अंबाजोगाई शहरातील प्रत्येक पक्षाचा नेता असो, कार्यकर्ता, प्रत्येकाला राजकारण करण्याचा अधिकार आहे. मात्र फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राजकारण करणाऱ्या नेत्याला आता जनता फारसा थारा देत नाही असे वाटते. याउपर जनता जनार्दन आहे, काय तो तेच निर्णय घेईल. एक गोष्ट मात्र निश्चित आहे की विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीच्या वेळेला फक्त एका मतासाठी निवडणूक असो अथवा नसो, 24 तास सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा नेता म्हणून ज्यांची ख्याती आहे ते ज्येष्ठ नेते, सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा हे आहेत. ही बाब मुंदडा समर्थक मान्य करतीलच, मुंदडा विरोधक सुद्धा जाहीर जरी बोलत नसले तरी खाजगीत स्पष्टपणे सांगतात, एवढी मेहनत कोणीच नव्हे, आम्ही सुद्धा करू शकत नाही. विशेष म्हणजे विद्युत मंडळातील कामाबाबतीत तर नंदू सेठ यांना चॅलेंज नाही. अंबाजोगाई शहरातील महसूल कॉलनी कबीरनगर भागातील पोल शिफ्टचे काम सुरू आहे. पाशुसर यांच्या घरासमोरील पोल शिफ्ट करून देण्यासंदर्भात भाजपाचे युवा नेते अक्षय मुंदडा यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून सांगितल्यानंतर ते काम झाले. यश कन्स्ट्रक्शन कंपनीने हे काम केले आहे, मात्र हेच काम आपल्या सांगण्यावरून झाले अशी फेसबुक पोस्ट केल्यानंतर नंदू सेठनी त्या कामाची फॅक्ट फेसबुकवर मांडली. ही पोस्ट मुंदडा समर्थक सर्वच कार्यकर्त्यांनी फेसबुक पोस्ट केल्याने शहरात एकच चर्चा सुरू झाली. यश कन्स्ट्रक्शन कंपनी जे काम करते त्याच्याकडे कोणाची शिफारस चालते अंबेजोगाईकरांना चांगलेच ठाऊक आहे. तरीही हे काम आमच्या शिफारसीने झाले म्हणणे फार मोठी रिस्क वाटते. नंदुशेठ काय कोणालाच पटणारे नाही एवढे मात्र निश्चित.